सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव Ratnakar Ausekar. Contact 9890398788. Online recording CDs देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव Ratnakar Ausekar. 51 आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar. Contact 9890398788.
Ratnakar Ausekar YouTube चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करतो. आणि मित्रांनो, स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकांची धामधूम सुरू झालेली आहे. फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे आणि आता हळूहळू या लातूर जिल्ह्यातल्या स्थानिक स्वराज संस्थेचा निवडणुकीचा पारा चढता राहणार आहे. मित्रांनो, महायुतीच्या चक्रव्यूहात आमदार अमित देशमुख, हे चक्रव्यूह अमित देशमुख भेदू शकतील का? कारण भाजपने लातूरच्या शहराची जबाबदारी डॉक्टर अर्चनाताई पाटील यांच्यावर सोपवलेली आहे. त्यांचे प्रभारी संभाजीराव आहेत, इकडून बसवराज पाटील मुरुमकर आहेत, रेणापूर भागातून रमेश कराड आहेत, अहमदपूरकडून बाबासाहेब पाटील आहेत, उदगीरकडून संजय बनसोडे आहेत, औशातून अभिमन्यू पवार आहेत. काँग्रेसला पूर्णपणे चक्रव्यूहात अडकून या स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुका काँग्रेसला जिंकू द्यायच्या नाही. देशमुखाच्या गडाला हादरा देण्याचं काम जे अर्चनाताई पाटलांनी केलं, 40-50 हजाराच्या लीडनं, 50-60 हजाराच्या लीडनं येणारे अमित देशमुख अवघ्या 6 हजाराच्या लीड, 7 हजाराच्या लीडनं आले.
आता कोणी म्हणतं की शेवटच्या टप्प्यामध्ये अनेक साधन समृद्धीचा वापर झाला, त्यामुळं कदाचित अमित देशमुख निवडून आले. कोणी म्हणतं की लातूर मतदारसंघात 20,000 दुबार मुस्लिम मतदार आहेत, त्यामुळे अमित देशमुखचा विजय झाला. मित्रांनो, या सगळ्यांचा उहापोह पूर्ण झालेला आहे. आता बाजी आहे महानगरपालिकेत कोण जिंकणार, लातूरची जिल्हा परिषद कोणाच्या ताब्यात जाणार. गतवर्षी जिल्हा परिषद प्रचाराची धुरा आणि पूर्ण यंत्रणा ही संभाजीराव पाटलांकडेच होती. म्हणून याही वेळी संभाजीराव पाटलांकडेच ही संपूर्ण प्रचाराची धुरा यंत्रणा ठेवलेली आहे आणि लातूरच्या महानगरपालिकेच्या यंत्रणेची धुरा ही अजित पाटील कव्हेकर आणि अर्चनाताई पाटील यांच्यावर आहे. पण मित्रांनो, प्रश्न असा होतोय, अर्चनाताई पाटलांची मदत अभिमन्यू पवारला झाली, अर्चनाताई पाटलांना तिकीट दिल्याचा विधानसभेतला परिणामची मदत संभाजीरावांना झाली, संजय बनसोडेला झाली, बाबासाहेब पाटलांना झाली, रमेश कराडांना झाली. पण एक चर्चा अशी चाललेली आहे की या सर्वांना अर्चना पाटलांची मदत झाली, पण अर्चना पाटलांना या लोकांची किती मदत झाली? जर या लोकांनी खरंच अर्चनाताई पाटलांना साथ दिली असती तर कदाचित अर्चनाताई पाटील हे आमदार राहिले असते. धीरज देशमुखचा ग्रामीण मधून पराभव तर झालेला होता आणि आता शेवटच्या टप्प्यामध्ये अमित देशमुख सुद्धा पडायच्या तयारीमध्ये होते. मग नंतर शेवटच्या 2-4 गावांनी काय साथ दिली आणि त्यांची लीड पटकन 6,000च्या पुढे जाऊन बसली आणि अमित देशमुख विजयी झाले. लातूर शहरात अफवा उठल्या की अर्चनाताई निवडून आल्या म्हणून फटाके उडायला लागले. देवघरवर गर्दी जमली, लोकांनी डॅन्स सुरू केला, हार तुरे पेढे सुरू झाले आणि हा आनंद फक्त काही क्षणाचा राहिला आणि पुन्हा बातमी धडकली की अमित देशमुखांचा 6,500च्या जवळपास लीडनं विजय झालेला आहे.
मित्रांनो, हे लातूरचं राजकारण आहे. म्हणून मी नेहमी म्हणतो, सकाळी लातूर, दुपारी फितूर, संध्याकाळी मोतूर. इथं कधी काय होईल काही सांगता येत नाही. आता गेल्या महानगरपालिकेमध्ये काय झालं? गेल्या महानगरपालिकेमध्ये काँग्रेसनं ताकदीनं माणसं निवडून आणली. एक दोन चार सीट जर इकडे तिकडे झाले असत्या दोन तीन अजून, तर पूर्ण 5 वर्ष या ठिकाणी अमित देशमुखांचा महापौर राहिला असता. पण भाजप या ठिकाणी पुढे राहिली आणि महानगरपालिकेतला भाजपचा महापौर करण्यात आला. मित्रांनो, पुढे काय झालं? याच भाजपचा सत्ता खाली खेचण्याचं काम अमित देशमुखच्या कार्यकर्त्यांनी म्हणजे विक्रांत गोजमगुंडेंनी केलं आणि महायुतीचा एक उमेदवार फोडून त्यांना काय प्रलोभनं दिली माहित नाही, किती लाखाचा व्यवहार झाला तो माहित नाही, पण व्यवहार झाला हे 100% खात्रीनं मी तुम्हाला सांगतो. मग नगरसेवक जर आपण ज्या विश्वासाने या नगरसेवकांना निवडून देतो, ते नगरसेवक जर त्या नगरसेवक पदाचा रात्रीतून व्यवहार करत असतील, अक्षरशः आपलं पद विकत असतील, नगरसेवक पद विकत असतील आणि ताबडतोब दुसऱ्या पक्षाला साथ देणार असतील, तर या महानगरपालिकेमध्ये विश्वासार्हता नावाची गोष्ट आहे कुठं? बरोबर आहे ना? कारण एक नगरसेवक फोडला की ताबडतोब काँग्रेसचं विक्रम गोजमगुंडे हे महापौर बनले. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, आता सुद्धा तीच परिस्थिती इथं काटेकी टक्कर आहे. अमित देशमुखांना ही लढाई जेवढी सहज वाटते तेवढी नाहीये, कारण यावेळेस केंद्रामध्ये सरकार भाजपच आहे, राज्यामध्ये सरकार भाजपच आहे आणि या केंद्र आणि राज्य सरकारच्या योजनांना टक्कर देऊन स्वतःच अस्तित्व निर्माण करावं लागणार आहे अमित देशमुखांना, की जे विधानसभेला डॅमेज झालेलं आहे. तर विधानसभेच्या डॅमेज होण्याच्यावर वेगळा एपिसोड आपल्याला करावा लागेल, का डॅमेज झालं. पण आज आपल्या डोळ्यासमोर एकच प्रश्न आहे की अमित देशमुखांना घेरण्यासाठी, अमित देशमुखांना लातूरमध्येच अडकवण्याचा पूर्णपणे प्रयत्न महायुतीनं केलेला आहे.
लक्षात ठेवा, इकडे अभिमन्यू पवारांनी पुन्हा कदाचित तिथली महायुती तुटून, खरं तर अफसर शेख हे अजितदादाचे माणसं, पण अफसर शेख वेगळी चूल मांडतायत. त्या ठिकाणी अभिमन्यू पवारला टक्कर देण्याचं ते काम करतायत. आणि ह्या अफसर शेखांना रसद अमित देशमुख पुरवत आहेत का? अफसर शेख कुणाच्या जीवावर उड्या मारतायत? तिथल्या काँग्रेस त्यांना मदत करणार आहे का? का काँग्रेस इथली स्वबळावर लढणार आहे औशामध्ये, की जेणेकरून अमित देशमुखला पूर्ण जिल्ह्यातल्या तालुक्यामध्ये आता लक्ष घालावं लागणार आहे आता ह्या नगरपंचायत नगर परिषद निवडणुकीमध्ये. जरी अमित देशमुख स्टार प्रचारक असले, तरी सुंदर भाषण करत असले, तरी अमित देशमुखांना औशामधून अफसर शेखला शक्ती द्यावी लागेल. निलंग्यामधून अभय साळुंकेचं अशोक पाटील निलंगेकरांचं किती जमतंय हे माहीत असताना सुद्धा अशोक निलंगेकरांना साथ द्यावी लागेल. आणि अभय साळुंकेचं सुद्धा तेवढंच कर्तव्य आहे की मतभेद, मनभेद आणि मतभेद बाजूला सारून अशोक पाटील निलंगेकरांना जर तुम्ही साथ दिली अभय साळुंकेनी, अमित देशमुखांनी आणि लातूर जिल्ह्यातल्या काँग्रेसनं, तर निलंग्यात काँग्रेस खऱ्या अर्थानं संभाजीरावला टक्कर देऊ शकेल. आणि संभाजीरावांना निलंग्यात अडकवणे, अभिमन्यू पवारला औशात अडकवणे, बाबासाहेब पाटलाला अहमदपूरमध्ये अडकवणे, त्या त्या ठिकाणी जर प्रबळ उमेदवार दिले काँग्रेसने तर ही लोक गाव सोडणार नाही. म्हणजे त्याचा परिणाम जिल्हा परिषदच्या निवडणुका लगेच पुढच्या महिन्यात आहेत, त्यामुळे त्याचा परिणाम एक लक्षात ठेवा, जर या लोकांनी जर आपापल्या गावात अडकून पडले तर जिल्हा परिषदेमध्ये त्यांना काँग्रेसला टक्कर देणं एवढं सोपं होणार नाही. एक लक्षात घ्या, दरवेळेस काय होतं, जिल्हा परिषद निवडणुका वेगळ्या होतात, महानगरपालिकेच्या निवडणुका, पण आता काय झालं, इतकी घाई झालेली आहे की ह्या निवडणुकीची तयारी होत असताना लगेच महानगरपालिकेच्या आता जिल्हा परिषदेच्या घोषणा आहेत एक 4-8 दिवसात, 8-10 दिवसात त्या घोषणा झाल्या की लगेच महानगरपालिकेच्या घोषणा आहेत. त्यामुळं खऱ्या अर्थानं ही कसरत, मी विशेषतः फोकस आता लातूर जिल्ह्यावर केलेलं आहे, कारण आता यामध्ये आता खरी परीक्षा आहे ती अमित देशमुखांची आहे. त्यांना त्यांचं अस्तित्व जपलं पाहिजे, त्यांना त्यांची जिल्हा परिषद आणली पाहिजे. आणि इकडं बसवराज पाटील मुरुमकरांचं अस्तित्व आहे की जर तुम्ही या ठिकाणी काही तुमची कसब दाखवली तरच तुमचं सृष्टीजवळ वजन वाढणार आहे.
अर्चनाताईंनी त्यांचं त्यांचं कर्तृत्व सिद्ध करायचं काय ते विधानसभेत केलेलं आहे. पण आता परीक्षा ही बसवराज पाटलांची आहे, आता ही परीक्षा अजित पाटील कव्हेकरांची आहे. आणि अमित देशमुखांच्या प्रचार यंत्रणेच्या व्यूहरचनेपुढे अजित पाटील कव्हेकर कुठंतरी कमी पडतात का काय, म्हणून अर्चना पाटलांची साथ त्यांना देऊन एक वज्रमुठ निर्माण करण्याचं काम या महायुतीनं तयार करून अमित देशमुखांपुढे कडवं आव्हान उभं करण्याचं काम केलेलं आहे का? मग आता जर महापौर पद अमित देशमुखांच्या हातातून गेलं, जर जिल्हा परिषद अमित देशमुखांच्या हातातून गेली, तर पुढे येणाऱ्या लोकसभेला अमित देशमुखांना ही लढाई जिंकणं एवढं सोपं होणार नाही. जर ह्यांना पुढचं राजकीय भविष्य घडवायचं असेल, जर पुढच्या निवडणुकात जर काही स्वतःचं साम्राज्य ठेवायचं असेल, लातूर जिल्ह्यावर जर पकड ठेवायची असेल, तर अमित देशमुखांना हे भाजपनं निर्माण केलेलं हे व्ह्यूचक्र, हे चक्रव्यूह भेदावं लागणार आहे. आणि चक्रव्यूह भेदून स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करून हे पहा, डॉक्टर खासदार काळगेंचा विजय हा ऍक्सिडेंटली विजय आहे. म्हणजे मी तर काय म्हणतो की जर या ठिकाणी सुधाकर शृंगारेच्या ऐवजी दुसरा कोणी उमेदवार असला असता तर काळगेंना ही निवडणूक एवढी सोपी गेली नसती. कारण शृंगारे हा उमेदवार पूर्वीपासून मी सांगत होतो की यांच्या पुढे कच्चा वाटतो काळगेंपुढे. अर्धी लढाई अमित देशमुखांनी लोकसभेला काय झालं, काळगेंना उमेदवारी देऊनच अर्धी लढाई जिंकली होती, हे मी जाहीरपणे बोललो होतो आणि आज मी पुन्हा तेच बोलतोय. अमित देशमुखांची आता खरी सत्व परीक्षा ही या नगर परिषदमध्ये, या जिल्हा परिषदमध्ये आणि या महानगरपालिकेत लागणार हे लक्षात ठेवा. आणि अगोदर ह्या नगर परिषदेच्या निवडणुका आहेत. नगर परिषद निवडणुकीत जर रेणापूरला रमेश कराडांनी नगराध्यक्ष आणण्यात, नगरपंचायत आणण्यात यशस्वी झाले, औशात अभिमन्यू पवार नगराध्यक्ष करण्यात यशस्वी झाले, निलंग्यात संभाजीराव पाटील नगराध्यक्ष करण्यात यशस्वी झाले, उदगीरमधून संजय बनसोडे यशस्वी झाले आणि अहमदपूरहून जर बाबासाहेब यशस्वी झाले तर अमित देशमुखांचं जिल्ह्यावरची पकड पूर्णपणे ढिल्ली होणार हे लक्षात ठेवा मित्रांनो. अमित देशमुखांची साखर कारखानदारी किती, त्यांचे उद्योग किती, त्याच्यातून किती लोकांना रोजगार मिळतो, त्यातून किती लोकांना समृद्धी मिळाली, किती लोकांची साखर त्यांना मिळाली किंवा किती लोकांचे तोंड गोड झाले, किती लोकांना हात खाली गाड्या आल्या, ती गोष्ट वेगळी आहे. तो त्यांचा व्यवसायाचा भाग आहे, तो त्यांचा व्यवसाय आहे.
पण एक लोकप्रिय लोकनेता होण्यासाठी, स्वतःची पकड या राजकारणावर, या महाराष्ट्राच्या राजकारणावर ठेवण्यासाठी अमित देशमुखांसाठी ही खरी सत्व परीक्षा आहे, असं एक माझं प्रामाणिकपणे मत आहे मित्रांनो. मग यासाठी काय करावं लागेल अमित देशमुखांना? औशामधून अफसर शेखला शक्ती द्यावी लागेल. अफसर शेखला शक्ती निलंग्यातून अरविंद पाटील निलंगेकर सुद्धा देऊ शकतात, कारण त्यांचं अभिमन्यू पवारचं सख्य सगळ्या जगाला माहिती आहे. फार देवेंद्र फडणवीसांपर्यंत हे प्रकरण गेलेलं आहे. म्हणजे अरविंद पाटलांनी अभिमन्यू पवारांना पाडण्याचा प्रयत्न केलेला आहे असं लोक बोलतात. आपल्याकडे काही प्रूफ नाहीत, पण लोक बोलतात. त्यामुळं निलंग्यातून, औशामधून अफसर शेखला जर शक्ती दिली, त्या ठिकाणी जर अभिमन्यू पवारला अडकून ठेवलं तर अभिमन्यू पवार इकडे ढवळाढवळ करणार नाही. आणि एक लक्षात ठेवा, ही प्रचाराची धुरा सुद्धा अभिमन्यू पवार, संभाजीराव पाटील यांच्याकडे ग्रामीणची दिलेली आहे. म्हणजे जिल्हा परिषदला अमित देशमुख एवढी सोपी, अमित देशमुखला सोपी निवडणूक नाही आहे जिल्हा परिषद, कारण तिथं सुद्धा संभाजीराव अभिमन्यू पवारचा हस्तक्षेप आहे, शहरामध्ये अर्चना पाटलांचा हस्तक्षेप आहे. त्यामुळे फार सतर्कपणे, जरी तुमच्याकडे एक भाषण देणारा चांगला जिल्हा अध्यक्ष असला अभय साळुंके सारखा, तर एकटा अभय साळुंके हा किती जणांना पुरू शकतो? एकटा अभय साळुंकेचं वजन एक निलंगा तालुका सोडलं तर इतर तालुक्यामध्ये काय आहे त्याच्यावर, ते सुद्धा मनसेमध्ये जाऊन आलेले आहेत, त्यांचे सुद्धा एक दोन पक्ष झालेले आहेत. त्यामुळं असं पक्षांतर केलेले जिल्हाध्यक्ष काँग्रेसला करावे लागले. तरी पण आता खरं तर अभय साळुंकेला जिल्हाध्यक्ष केलं, अशोक निलंगेकर नाराज झाले. त्यांनी अशोक निलंगेकरपर्यंत कडवं आव्हान उभं केलं संभाजीराव पुढे. मग पुढे संभाजीरावांना साथ अशोक निलंगेकरांनी दिली का? आणि निलंग्यामध्ये असं बोललं जातं की ही दोन घरं जरी दाखवायला राजकारणात वेगळी असली तरी ही एकच आहेत. संभाजीराव अडचणीत आले की अशोक निलंगेकर मदत करतात आणि अशोक निलंगेकर अडचणीत आले की संभाजी पाटील निलंगेकर मदत करतात. शेवटी निलंगेकरांचा झेंडा लागला पाहिजे, निलंगेकरांची कामं नाही अडली पाहिजेत, निलंगेकर या परिवाराचं अस्तित्व या निलंग्याच्या राजकारणात राहिलं पाहिजे. हाच प्रयत्न सातत्यानं आतापर्यंत झालेला आहे मित्रांनो त्या ठिकाणी. ही गोष्ट आपण जाणीवपूर्वक लक्षात ठेवा. त्यामुळे लोकांनी मूर्खात काढायचं काम तिथल्या लोकांना करू नये. आणि दुसरी गोष्ट, आता माझा एक अंदाज असा आहे की डायरेक्ट नगराध्यक्षाची निवडणूक असल्यामुळं अपक्षांची सुद्धा चांदी राहणार आहे. या ठिकाणी जर मातब्बर, ज्याच्या मागं चारित्र्य आहे, ज्याच्याकडे पैसा आहे, ज्याच्याकडे संग्रह आहे, ज्याच्याकडे लोक आहेत, ज्याचं सामाजिक काम आहे, अशी लोक सुद्धा या निवडणुकीमध्ये आपलं मत आजमावून ही अपक्ष एक माझा असा अंदाज आहे काही एक दोन ठिकाणी एक 100-200च्या मतानं नगराध्यक्ष पडण्याची शक्यता आहे. होय, आणि ही किमया अपक्ष घडवू शकतात मित्रांनो. त्यामुळे अपक्षांचा भाव वधारणार आहे. मग रात्रीतून अपक्ष किती लाख रुपये घेऊन माघारी घेतील? कारण नगराध्यक्ष झाला की पुन्हा 5 वर्ष त्याला काही भीती नाहीये, कारण तो जनतेतून नगराध्यक्ष झालेला असतो. त्यामुळं नगराध्यक्षासाठी इथं पैशाचा महापूर येऊ शकतो. लोक कोट्यावधी रुपये खर्च करू शकतात, कारण त्यांना माहित असतं की नगर परिषदला आलेला निधी, याच्यातून होणारा भ्रष्टाचार, हा सगळ्यांचा डोळा मित्रांनो लक्षात ठेवा पैशावर आहे, सगळ्यांचा डोळा निधीवर आहे. हे विकास फक्त ह्यांना दाखवायचा विकास आहे, यांना विकासाच्या गावाला काही देणं घेणं नाहीये कोणत्याच नेत्याला. हे मी थोडं स्पष्टपणे बोलतोय. प्रत्येकाला आपापली राजकीय पोळी, प्रत्येकाला आपापली टक्केवारी, प्रत्येकाला आपापली गुत्तेदारी सांभाळायची, प्रत्येकाला आपापले कार्यकर्ते सांभाळायचे आणि आपल्या आपल्या हा कार्यकर्त्यांच्या माध्यमातून करोडो रुपयाचा भ्रष्टाचार करून या आपल्या कर रूपानं जमलेल्या पैशावर डल्ला मारण्यासाठी हे राजकीय लोकप्रतिनिधी आता तयार आणि सज्ज झालेले आहेत. मित्रांनो, मी थोडं स्पष्ट बोलतोय, कारण आज गेल्या 35-40 वर्षापासून मी ह्या निवडणुका फार जवळून बघतोय. कारण जवळपास सगळ्या पक्षांची प्रचार यंत्रणेच्या बरीचशी कामं माझ्याकडे चालतात. प्रचार ऑडिओ मेमरी, मग यांना सगळं साहित्य पुरवणे वगैरे बरंच काही माझ्या ऑफिसमधून चालतं. त्यामुळे प्रत्येकाच्या बुडाखाली किती अंधार आहे याची पूर्णपणे जाणीव मला मित्रांनो. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, माझं एक बोलणं आहे की मी थोडं स्पष्ट बोलतो, सत्य बोलतो, कुणाला दुखेल, कुणाला आवडेल, कुणाला न आवडेल याचा मी कधी आयुष्यात पर्वा केलेली नाही. पण मी थोडं स्पष्ट बोलणारा माणूस आहे की आता अमित देशमुखांनी हेलिकॉप्टरमधून खाली उतरून जर तुम्हाला जिल्हा परिषदमध्ये अस्तित्व घडवायचं असेल, जर तुम्हाला इथल्या महानगरपालिकेमध्ये स्वतःच अस्तित्व निर्माण करायचं असेल, तर तुम्हाला झोकून देऊन प्रचार यंत्रणा उतरावं लागणार आहे, झोकून देऊन यंत्रणा निर्माण करावं लागणार आहे आणि झोकून देऊन कार्यकर्त्यावर विश्वास टाकून त्या त्या तालुक्यातल्या प्रबळ विरोधी लोकांना पाठबळ द्यावं लागेल. मग ते आर्थिक पाठबळ द्यावं लागेल, मग ते मानसिक पाठबळ द्यावं लागेल, मग ते मनुष्य रूपानं पाठबळ द्यावं लागेल, मग ते सामुग्रीच्या रूपानं पाठबळ द्यावं लागेल. आणि हे जर दिलं तरच अमित देशमुखांचं वर्चस्व, देशमुखांची देशमुखी ही कायम या लातूर जिल्ह्यावर राहण्यासाठी त्यांना जिल्हा परिषद ताब्यात ठेवणं महत्वाचं आहे, त्यांना महापौरपद ताब्यात ठेवण्यात महत्वाचं आहे. का तर या निमित्तानंच पुढे त्यांचं राजकीय जीवन घडणार.
मित्रांनो, फक्त आता प्रश्न असा आहे की आता पाहायचंय आपल्याला की कोण उमेदवार किती प्रबळ देतं, कोण कोणाच्या चक्रव्यूहात अडकतं. आणि अमित देशमुख औशामधून जर अफसर शेखला साथ दिली, निलंग्यातून अशोक पाटील निलंगेकरांना साथ दिली, अहमदपूरमधून तिथल्या काँग्रेसला साथ दिली, म्हणजे मुदगीरमधून तिथल्या काँग्रेसला साथ दिली, रेणापूरमधून तिथल्या काँग्रेसला साथ दिली, तरच ह्या महायुतीनं विणलेल्या चक्रव्यूहामध्ये अमित देशमुख अडकणार नाही. आणि जर याच्यात अडकले आणि याच्यातून जर अमित देशमुखांचा माणसं पडायला लागली, काँग्रेसचा पराभव व्हायला लागला, आता ह्यांची आघाडी कितपत होणार आहे, यांची महायुती कितपत लढणार आहे, हे प्रश्न आता एक 4-8 दिवसात क्लिअर होतील की कुठं कुठं कशा कशा पद्धतीने लढती येतील. पण शेवटी लढाई ही देशमुख वर्सेस महायुती अशीच राहील. आणि आता बघूया ही लढाई अमित देशमुख जिंकतील का संभाजीराव जिंकतील का अभिमन्यू जिंकतील का संजय बनसोडे जिंकतील का रमेश कराड जिंकतील का बाबासाहेब पाटील जिंकतील. आपल्या डोळ्यासमोर घोडं मैदान समोर आहे. मित्रांनो, याच्यावर बरंचसं काय आपल्याला अजून चर्चा करायची आहे, पण वेळेअभावी आज आपण इथंच थांबूया. पुन्हा उद्या भेटूया. पाहत राहा रत्नाकर औसेकरचा सकाळचा भोंगा. नमस्कार.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट 9890398788. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर. 51 आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट 9890398788.
आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. रत्नाकर औसेकर YouTube channel.